कसं आहे, मीडियावाले तुम्ही शब्दाचा अनर्थ करता. मी सांगितलं की भाजपवाले आता अलीकडे त्यांना काही दुसरं कळत नाही आणि राहुल गांधीला ते खूप घाबरतात आणि राहुल गांधीच्याबद्दल त्यांनी सांगितलं की 2 वर्ष झाले भगवान श्रीरामाचं मंदिर अयोध्येत झालं, ते गेले नाही, त्यामुळे फडणवीस सत्ता त्यांच्या कार्यकर्त्यांना ज्यांनी बंड केला त्यांना काही लॉलीपॉप देऊन त्यांना शमवू शकतील. सर्वप्रथम मी माझ्या राज्याच्या तमाम जनतेला माझ्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी प्राप्त हो अशी मी माझ्या कुलदेवतेच्या चरणी पहिले प्रार्थना करत आपण जो प्रश्न विचारला, मागचं वर्षसुद्धा हे काँग्रेससाठी पोषकच होतं. तर भाजपच्या बेईमानीच्या समोर आणि जनतेच्या मताचा अनादर करणं हा भाजपनी जी मानसिकता बनवलेली आहे त्याच्यामुळे काँग्रेसचा पराजय झालेला होता, हे कोणालाही नाकारता येत नाही. मुख्य निवडणूक आयोगाचे जे उत्तरं आणि त्याची प्रेस कॉन्फरन्स आपण ऐकली तर त्याच्यातच बेईमानी कशी झाली याचं उत्तर मुख्य निवडणूक आयोगाकडून आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे हे वर्ष लोकशाहीसाठी पोषक असावं. अगर हे वर्ष लोकशाहीसाठी पोषक ठरलं आणि निवडणूक आयोगाला सस्यक विवेक बुद्धी संविधान वाचवण्याची मिळाली आणि जनतेचा मताचा अधिकार जनतेजवळ राहू दिला तरच खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीचं अजून ती बलाढ्य होईल, शक्तिशाली होईल आणि देश आपला बलाढ्य होईल. आणि म्हणून काँग्रेसचा पराजय नाही, हा बेईमानीने केलेला पराजय होता आणि त्याच्यामुळे काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मानणारा मोठा वर्ग आहे आणि लोकांना अपेक्षित आहे की काँग्रेसच आता या महाराष्ट्रामध्ये सत्तेत यावं. कसं आहे, मीडियावाले तुम्ही शब्दाचा अनर्थ करता. मी सांगितलं की भाजपवाले आता अलीकडे त्यांना काही दुसरं कळत नाही आणि राहुल गांधीला ते खूप घाबरतात आणि राहुल गांधीच्याबद्दल त्यांनी सांगितलं की 2 वर्ष झाले भगवान श्रीरामाचं मंदिर अयोध्येत झालं, ते गेले नाही. मी सांगितलं की राहुलजी भगवान श्रीरामांची जी भूमिका होती तेच काम राहुलजी करतात आहेत. देशातल्या शोषित पीडित लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि देशाचं संविधान वाचवण्याचं काम Rahulji करतात आहेत. आणि राहुलजी जेव्हा अयोध्येला जातील ते मंदिरामध्ये जातीलच, भगवान श्रीरामाचं दर्शन करतील, पण भगवान श्रीरामाच्या पावलावर राहुलजी काम करतात आहेत हे मी सांगितलेलं आहे. मी भगवान श्रीरामाचं आणि राहुलजीची बराबरी केलेली नाही. भगवान श्रीरामाचं काम करणं, त्यांच्या विचाराचं काम करणं हे बराबरी होतच असेल तर मग नरेंद्र मोदींनी भगवान श्रीरामाला छोटंसं दाखवून आपल्याला मोठं दाखवलं होतं, तर ते कुठलं हे रामभक्त आहेत हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. भाजपमध्ये अजून खूप उद्रेक होणार आहे, त्यांच्या मंत्रिमंडळातही उद्रेक होणार आहे. भाजपच्या राज्य पातळीमध्येही मोठ्या प्रमाणात उद्रेक चाललेला आहे. त्यामुळे फडणवीस सत्ता त्यांच्या कार्यकर्त्यांना ज्यांनी बंड केला त्यांना काही लॉलीपॉप देऊन त्यांना शमवू शकतील, पण निवडणुकीच्या नंतर भाजपमध्ये मोठा बंड होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मला वाटतं की भाजपनी या सगळ्या विषयाची चर्चा करण्यापेक्षा मुंबईला ज्या पद्धतीनं घाण केलं, मुंबई जशी विकली आणि महाराष्ट्राला महागाच्या आगीमध्ये झोकलं. आपल्याला माहितीसाठी सांगतो की पेट्रोल डिझेलची किंमत हे 30 रुपये 50 पैसे आहे मूळ किंमत, आणि त्याच्यामध्ये राज्य सरकार 40 रुपये 50 पैसे घेते, केंद्र सरकार जवळपास 20 रुपये घेतं. असं करून या पेट्रोल डिझेलच्या किमती ज्या 100वर गेलेल्या आहेत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महागाई आणि महागाईच्या आगीमध्ये लोक जगतात आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे आणि बेरोजगारीमुळे आज राज्यातली परिस्थिती भयानक आहे. ही शहरातल्या निवडणुका आहेत महानगरपालिका, आणि गेल्या 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका झाल्या नाहीत आणि राज्य सरकार आणि प्रशासक यांनी ज्या पद्धतीनं महानगरपालिका ज्या मुंबई असेल, अनेक महानगरपालिका म्हणजे पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, अनेक महाराष्ट्रातल्या नागपूर असेल, या सगळ्याच्या सगळ्या कर्जबाजारी करून ठेवलेल्या आहेत. आणि मग या निवडणुकीच्या नंतर या सगळ्या लोकांवर पुन्हा कर्जाचा भार पडणार आहे आणि त्याच्यात महागाईच्या आगीत लोकांना जावं लागणार आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्याला सांगतो की भाजप मुद्दामून हिंदी भाषिक मराठी भाषिकाचा मुद्दा उपस्थित करून मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करते आहे. जनतेच्या प्रश्नावर तुम्ही जा. आज तुमचं सरकार 11 वर्ष महाराष्ट्रामध्ये आहे, तुमच्या सरकारने या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेसाठी काय केलेलं आहे ते आपण सांगावं आणि कर्ज घेऊन लोकांवर किती कर्ज लादलं आणि त्याच्यात भ्रष्टाचार तुम्ही किती केला ते त्यांनी सांगावं, तेव्हाच खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
बघा, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आपण पाहिलं होतं की अधिवेशनाच्या काळात त्यांनी सांगितलं होतं की महायुती एकत्रित लढेल. मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं की निवडणुका लागू द्या, म्हणजे तुम्हाला वस्तुस्थिती पुढे येणार आहे. आता ती वस्तुस्थिती तुम्हाला पुढं आली. हे जे तिघही एकत्रित आलेले आहे, हे येन केन सत्ता आपल्याजवळ कशी येईल त्या सत्तेसाठी आणि सत्तेतून मग भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून भ्रष्टाचारची मलाई कशी खाता येईल याच्यावर हे तिघंजणं एकत्रित आहे. यांना कुठल्याही राज्याशी किंवा महानगरपालिकेच्या लोकांशी घेणं देणं नाही आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांच्या अलायन्सबद्दल बोलावं ते चुकीचं ठरेल. आम्ही वारंवार सांगितलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या त्या भागातले कार्यकर्ते, तिथले नेते जे निर्णय करतील त्याप्रमाणेच आमची तयारी असते. भाजपला आणि भाजपसोबत असलेला अलायन्स त्याला सोडून आम्ही आमचं ती भूमिका असते. त्याच्यामुळे एकदम स्पष्टता आमची आहे. त्याच्यामुळे कोणासारखं नाकाला जीभ पुरवण्याचं काम आम्ही करत नाही की आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच एकत्रित लढू, जसं महायुतीने केलेलं होतं. आज त्यांचं आपल्याला दर्शन होते आहे.